पार्वती हे पार्वती जरा दरवाजा उघला मावशी ग इथे विचा वास येतोय कोण ओढते मी हा? मी पण तोच विचार करते पण नंतर मला आठवलं सकाळी मी यांच्यासाठी मशिरी बाजून दिली होती त्याचा वास अजून दरवळतोय हरकत ना नाही अग हो तुझ्यासाठी निरंजन बाबांकडून प्रसादाचा आंबा आणायला सांगितला होता मी तानूला दे ग का एकटीनच खायचा का का मूल प्रत्येक <tinyan> कित्येक बायकांना प्रत्यय आलाय मम्मी नंतरच खाई नाही आताच खा बघू आता माझ्या समोरच खा आगा। चाल जय निरंजन बाबा काय ग तुझ्या केसाना काय झालंय आज वेगळेच वाटते कुठ काय आता बघा हा आता बरोबर आहे माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यापासून मला सगळं चमत्कारिकच बघ ते जाऊ दे तुला एक दा तुला तु ते हो हो, मी तुला एकदा घेऊन जाईन निरंजन बाबांकडे अग बाई माझ्या स्मरण शक्तीला काय झाले तेच कळत नाही मी तुला विचारायला आले होते मी एके ठिकाणी बारशाला जाते तू येतेस का तेवढे चार ओळखी होतील तुझ्या मी कसली येते आमचे हे आत्ता कामावर नेतील आणि आल्या त्याला दिला सगळं घर डोक्यावर घेतील त्याची मर्जी मोडू नकोस हो नवऱ्याची मर्जी सांभाळणं हे पहिलं काम तर ठीक आहे मी तानुलाच घेऊन जाते तो आंबा संपो हो सगळ्या पाहिजे चलो व्यवस्थित आहे ना ती साडी करते या परशाने काय गोंधळ करून खरी ना कुणी नाहीये मावशी गेली बारशाला तानूला बरोबर घेऊन अजिबात नाही अजिबात नाही तानू? तानूची कसली काळजी करतो मावशीबाईंची खात्री पटली आहे आपण लोक बायकावत ते म्हणजे आपली बनवा बनवी शंभर टक्के अरे पण काय झालं काय झालं अरे त्या बळीनं माझ्यावर जबरदस्ती केली आ? आ आला नसता तर काय झालं असतं माझं सगळं संघ उघडकी झाला असत माहितीये अरे पण परशा आम्ही जागा शोधण्याचा प्रयत्न करतोच आहोत ना अरे एक जागा पण शोधली आम्ही पण ती आपल्याला झेपण्यासाठी नाही दीड हजार रुपये भाडा आहे अरे बाबा का ना काय वाटेल ते करा पण इकडं निष्ठा तो बळी माझा बळी गेल रे बळी मी त्याला घाबरत नाहीये रे बाबा पण पुन्हा भर असत त्याने पार्वतीचा परशा करण्याचा प्रयत्न केला ना सगळ्यांना धोका होईल अरे मग सिंपल आहे तू घराबाहेर पडायच नाही रोज घराबाहेर पडणारी पार्वती आता घरात कशी असं विचारलं तर असं विचारलं तर एक मार्ग आहे कोणता आई होण्याचा चला ही आयडिया फर्स्ट क्लास फर्स्ट क्लास काय नाही नाही अरे आधी बाई बनवलं जातं आई बनवत आहे अरे कमरेची लग्न करून बाप वाईची स्वप्न पाहतो रे मी आधी आई आणि मग बाप नाही मला नाही अरे तू मला म्हणलतस ना की लीलाबाईने तुला याज करता प्रसादाचा अंबा खाला घातला होता त्याचाच परिणाम असतीला वाटलं की पलतीच खुश होईल नाही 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 रे गळ काढ रे आता ठीक आहे आता काय कळाच काढायचे आहे आई ग मनीषा सुधा <laughs> सुषमा तू ये ना बस? सुधा? तुझा भाऊ भेटला होता का त्याचीच खंत वाटते एवढा जुळा भाऊ पण तोंड सुद्धा बघत नाही तुला भेटत वाटत भेटतो अजून मधून हम्म तू त्याला आवडलेली दिसतेस कशावरून माझा आपला अंदाज खरं ना असे नाही कदाचित पण मला तो आवडतो हे मात्र नक्की अग तो गदा माझ्याशी बोलत असताना तर मीच मध्ये मध्यस्थी केली असती म्हणजे पत्र पित्र पोचणं वगैरे सुद्धा तू किती धोरणी आहेस ग हे सांगायला मिठी मारावी लागते <laughs> पण मला फार बरं वाटलं म्हणजे माझ्या भावाला वाटलं असतं ना इतकंच चल <laughs> काय <काएगा>? ग <laughs> आज बँकेत जायचं नाही वाटत तुला आज दांडी मारली बाई बाई काय झालं मी कुठल्या कामाला इथे आले होते आणि काय बडबडत बसले अग तू चिंतड एवढ्या आणलेस ना हो चर्चिंचा ते ना कार कार देते सुद्धा तुला चिंचा खावाशी वाटता नाही ग मला नाही की ठरले जाऊ बाई ना सांगतेस काय तू थांब आत्ता आणून देते मावशी लवकर इकडे काय सांगतेस चल चल काय लिहिलं माशी अगो बाई हे काय तू चक्क भिडी उरतेस Uh, किती वेळा सांगितलं तुला किती वाटलं तरी विड्या ओढायच्या नाहीत म्हणून म्हणजे डोहाळे लागले तो डोहाळे दो गेले दोन दिवस सारखे विड्या सोडते काय विचित्र डोहाळे म्हणायचे काय ग पार्वती काय करू बाई सारखी इच्छा होती विडी ओढायची मनाला आवर घातला ना तरी सुद्धा सुटत नाही पूर्वी विडीचं नाव जरी घेतलं ना तरी ओकारी यायची हो की नाही हो धनी कसली आवला जन्माला येणार आहे याच्या पोटी काय कळत नाहीये डोळे लागले दारू प्यायचे डोळे लागले हे काय पार्वती निरंजन बाबांचा आंबा पावला की नाही तुला काय झालंय हसायला आज ना उद्या तुझ्यावर सुद्धा ही पाळी येणारच आहे धनंजय हिला फार श्रम करू देऊ नकोस काही लागलं सवरलं तर मला सांगायचं आज मला खूप खूप आनंद झालाय गेल्या पंचवीस वर्षात या घरात डोहाळ जेवण काही झालं नव्हतं